गायमुख घाटाचे पुनर्पृष्टीकरण घोडबंदर सेवा रस्ते जोडणी अमृत जलवाहिनी टाकणे आणि महावितरणाच्या वाहिन्यांचे स्थलांतरण ही सर्व कामं पूर्ण होऊन नवीन वर्षात जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये घोडबंदर रस्ता पूर्णपणे वाहतूक कोंडी मुक्त होईल असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एका बैठकीदरम्यान केलंय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांसंदर्भात आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती ठाणे महानगरपालिकेतील मुख्यालयातील कैलासवासी अरविंद पेंटचे सभा झालेल्या आयुक्त सौरभ एम एम आर डी सह महानगर आयुक्त आस्तिक कुमार पांडे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट घर अभियंता प्रशांत सोनागरा यांच्यासह महापालिका एम एम आर डी ए मेट्रो सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हाधिकारी म्हाडा इत्यादी विभागाचे अधिकारी येथे उपस्थित होते घोडबंदर रोडवरील विविध विकास कामांसंदर्भात किंवा समस्यांसंदर्भात जस्टिस फॉर गोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी या बैठकीमध्ये सादरीकरण केले त्यांचा आढावा घेतल्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एम एम आर डी ए महापालिका मेट्रो आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून रस्त्यावरील कामांच्या स्थितीची माहिती घेतली गायमुख घाटातील ठाणे महापालिका हद्दीतील रस्त्यांच्या पुनर्पुष्टीकरणाचं काम वाहतूक पोलिसांशी समन्वय साधून केलं जाणार आहे त्यावेळी जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी सुचवल्याप्रमाणे घोडबंदर रस्त्यावरील सर्व उड्डाण पुलावरील रस्त्यांची डागडुजी पुनर्पुष्टीकरण एकाच वेळी हाती घेऊन पूर्ण केलं जावे असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत ठाणे महानगरपालिका क्षेत्रात सुरू असलेल्या आणि अंतिम टप्प्यात असलेल्या विविध विकासकामांचं लोकार्पण नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस तसंच डिसेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत करण्यात येईल असंही मंत्री सरनाईक यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे